जालन्यात अवैधरित्या गोवंशाची कोंबून वाहतूक करणारा आयशर ट्रक नवीन मोंढा रोडवरील पोलिसांनी पकडला. चंदनझिरा पोलिसांची कारवाई. आयशर गाडीतून 16 बैलांची केली सुटका. जालन्यात अवैधरित्या गोवंश वाहतूक करणारा आयशर ट्रक पोलिसांनी पकडलाय. चंदनझिरा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. आज दिनांक 2 रोजी गुरुवारी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात गोवंश कोंबून नेणारा आयशर क्रमांक MH 20 GC 6580 Chandanjira पोलिसांनी पकडलाय. दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी बुधवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास नवीन मोंढा रोडवरील पेट्रोल पंपाजवळ रात्री पोलिसांनी नाकाबंदी केली होती. यावेळी एक आयशर ट्रकमधून MH 20 GC 6580 पोलिसांनी अडवत तपासणी केली असता त्यात 16 बैल कोंबून भरलेले आढळून आले. या प्रकरणी पोलिसांनी चालकावर गुन्हा दाखल करत सर्व गोवंशांची सुटका केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आयशर चालक इरफान शेख महमूद, राहणार सिल्लोड या चालकावर गुन्हा दाखल करत सर्व जनावरांची सुटका करून त्यांना गोशाळेत सोडलंय. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक करिश्मा चौधरी, उपनिरीक्षक गडसिंग, पोलीस हेड कॉन्स्टेबल जोरसिंग कलानी ठाकूर यांनी केली आहे.